कोरोनाच्या पार्श्वभूमीवर असलेल्या लॉकडाऊनमुळे मागील 3 महिन्यापासून मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या चिखलदऱ्यातील वैराट जंगल सफारी ही बंद करण्यात आली होती. परंतु ही जंगल सफारी बंद असल्याने येथील जिप्सी चालक, वाहक, गाईड यांना आर्थिक फटका बसला होता. त्याच पार्श्वभूमीवर आता कोरोना नियमांचे पालन करून 25 जून पासून ही जंगल सफारी सुरू करण्याची परवानगी वनविभागाकडून देण्यात आली आहे. दरम्यान आगामी काळातील परिस्थिती पाहून पुढे जंगल सफारी सुरू ठेवली जाऊ शकते. मेळघाट बरोबरच राज्यभरातील सर्वच व्याघ्र प्रकल्प हे आजपासून अनलॉक होणार आहे. यामध्ये मेळघाट बरोबरच पेंच व्याघ्र प्रकल्प, ताडोबा अंधारी प्रकल्प, चंद्रपूर, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, नवेगाव नागझिरा प्रकल्पातील पर्यटन व जंगल सफारी सुरू करण्यास वन विभागाने हिरवी झेंडी दाखवल्याने आता वन्यजीव प्रेमी व पर्यटकांना व्याघ्र प्रकल्पात जंगल सफारीचा मनसोक्त आनंद घेता येणार आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.